भर रस्त्यात पुशअप मारायचं काम करत आहे विघ्नेश. नवीन प्रकारचे पुशअप मारले त्याने. ते ए ये ये. हे गाईज, नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र हार्दिक पाटील पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज चला आता आपण न्यू ब्लॉगला सुरुवात करूया. तर चला गाईज, आता मी चाललो आहे खार्डीवर आणि खार्डीवर चला आता तुम्हाला दाखवतो गाईज. तर हे बघू शकता, आता मी चाललो आहे रस्त्याला आणि चला आता खार्डीवर, तर चला तुम्हाला दाखवतो. तर ब्लॉग बघितल्यास तिथं गाईज याच्यात किती पाणी होता. तर गाईज आता पाणी कुठे गेलं आहे तर गाईज याच्यातलं पाणीच डायरेक्ट संपलं आहे. तर चला आता आपल्याला काय करायचं आहे, आपण पुढे जाऊया. तर चला. अरे यार, हे असं वाटते की कुठे रस्त्याला चाललो की बॉर्डरवर चाललो, एखाद्याच्या पाकिस्तान बॉर्डरवर चाललोय असं वाटते. बघा गाईज किती काटे आहे तिथे.
मस्त जोक मारा रे.
रस्त्याची कशी वाट लागली आहे बघा, काटेच काटे आहेत पूर्ण इथे. फायनली पाणी दिसलं आहे मला. तर हे बघू शकता इथे आहे पाणी. हे बघा मित्रांनो किती पाणी आहे इथे. आणि या साईडला पण पाणी आहे, हे पण भरलेलं आहे आणि हे पण भरलेलं आहे. ह्याच्यामध्ये खूप मच्छी आहे. तर चला आता आपण पुढे जाऊया. तर चला, दिसलेलं फायनली बैल. तर याला विचारूया रस्ता माहिती आहे का रे? ए थांब रे, थांब थांब थांब, तुला रस्ता माहिती आहे का खाडीवर जायचा?
नाही.
तर गाईज हा काय बोलत नाही, पुढच्याला विचारूया. काय रे तुला माहिती आहे का रस्ता माहिती आहे का खाडीवर जायचा? इथे आहे असं? हां चालेल, ठीक आहे, thank you. तर गाईज त्याला रस्ता विचारला आहे आणि त्यांनी रस्ता सांगितला आहे. तर चला तिथे जाऊया आणि दाखवतो तुम्हाला खार्डीवर. आणि आता थोडासाच रस्ता बाकी आहे. तर इथे बघू शकता पाणी आहे, या साईडला पण पाणी आहे आणि या साईडला पण पाणी आहे. तर याच्यावरून आता जायला लागेल. तर चला आपण आता डायरेक्ट खार्डीवरच भेटूया. गाईज आता मी फायनली पोचणार आहे. तर गाईज रस्ता बघू शकता, एकदम भारी असा रस्ता आहे ना गाईज. दोन्ही बाजूला झाडे आहे आणि असा मधून रस्ता केलेला आहे, एकदम भारीपैकी, एकदम मस्त रस्ता केलेला आहे. मी आता फायनली पोचलो आहे. तर तुम्हाला व्यवस्थित दाखवतो. तर दाखवतो, थांबा तुम्हाला एक मिनटं.
तर गाईज आलो होतो आता इथे आणि इथे 1.5 तास माझा फुकट गेला इथे. तर चला आता आपण चाललो आहे घरी. तर हे बघू शकता आता आपण घरी चाललो आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. तर हे बघू शकता. तर गाईज ती बैल आता तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही बैल आहे ती मी आलो तेव्हापासून होती. तर जवळजवळ 1.5 तास झाला ही बैल इथेच बसून राहिली आहेत. हे बघू शकता.
तो यहाँ का दादा है तू, हाँ?
काय रे, काय काम नाही का, घरी जाया. तर हे बघू शकता गाईज, ती कधीपासून इथेच बसत नाही. आणि आता चला आता आपण भेटूया थोड्याच वेळात. तर चला गाईज, पुन्हा एकदा आलो मी पाण्याच्या ठिकाणी. पाणी आहे इथे, खूप पाणी आहे, डायरेक्ट बुडून जाईल डायरेक्ट, इतका पाणी आहे इथे. बघा पाणी आहे, ते पक्षी पण आहेत. ते बघा पक्षी उडले आहेत. हे बघू शकता तुम्ही, पक्षी उडत आहेत. आता मी फायनली आलो आहे ती बाहेर आणि बाहेरून आता 5 मिनिटात आता घर येईल माझं. मित्रांनो आता मी खार्डीवरून आलो आणि डायरेक्ट शेतात आलो. तर तुम्हाला भाजी दाखवतो एक मिनटं. हे बघा, ही बघू शकता, इथे भाजी लावली आहे, इथे भाजी आहे, इथे भाजी आहे आणि इथे लावला आहे मुला. ह्याच्यामध्ये पण भाजी आहे, त्याच्यामध्ये पण, त्याच्यामध्ये पण भाजी आहे आणि इथे मुला लावला आहे त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये पण भाजी लावली आहे. गाईज मी आता फायनल पोचलो आहे घरी. तर चला बाय. तर गाईज आता मी चाललो आहे गावात. तर चला तुम्हाला दाखवतो गावात. तर गावात खूप दिवसानंतर चाललो आहे. कॉलेजला जातो तेव्हाच जातो आणि आता चालू आहे फिरायला. तर चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर चला, तर आता हे बघू शकता गाईज, आता मी चाललो आहे रस्त्याला. तर चला आपण डायरेक्ट गावातच भेटूया. तर चला. आणि गाईज इथे फुलं बघू शकता किती छान अशी मस्त आहेत. तर गाईज फायनली आलो होतो गावात आणि मला भेटला आहे थोबाडवाशा. हा बघू शकता विघ्नेश भेटला आहे. आणि आता आम्ही चाललो आहे, कुठे चाललो आपण?
गावात. तर चला गाईज तुम्हाला दाखवतो, तर तुम्ही कंटिन्यू राहा, तर तुम्हाला दाखवतोय. बघू शकता आता चाललो आहे रस्त्याला आणि आमचा थोबाडवाशा विघ्नेश चाकू घेऊन चाललाय गावात. तर गाईज चला आपण थोड्याच वेळात भेटूया. तर चला विघ्नेश, गोष्ट सांग एखादी.
हा,
गोष्ट सांग, सांग ना लवकर.
एक होती आजी, ती लहानपणीच मेली.
मस्त जोक मारा रे, ये हस रे हलकट हस.
काय केली आहे?
लहानपणीच मेली.
<laughs> मग अजून पुढे सांग.
मेली विधवा.
एक होती आजी, ती लहानपणीच मेली. वा गाईज आता तुम्ही बघू शकता मस्ती करायची पण हे कळतं हद्द असते. ए पागल लाव जा. एक गाडी आली विघ्नेश. आता बघितलं त्याने हवा काढली आणि त्याची आता परत एकदा नवीन नाटकी चालू झाली ती बघा. इथे कापायला लागला आहे तो. चल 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 लवकर चल. तर गाईज आता आम्ही चाललो आहे. तर आणि गाईज आता आम्ही इथे रस्ता अडून बसलो. ये, ये. आणि आता मी आलो आहे विहिरीवरती. तर विहिरीत मला पाणी किती आहे दाखवतो. तर हे बघा विहिरीत पाणी आहे. तर खूप पाणी आहे विहिरीत.
मोबाईल फुटलाय जातो त्यांना तिने माहिती चालू नाही केला तर चाललंय कौर मग कौर बी हो काय डोंगर असं अरे चल तू असं ना.
विघ्नेश पोरी बघितली ना?
हा.
इथे बघ, पोरी बघितले ना?
बघितलंय.
किती बघितल्या?
2 10.
10. खरं बोल.
10.
हा शाळेत पोरी वगैरे जातात?
9. हा.
हा.
56.
शाळेत पोरी वगैरे जातात? हा पोरी वगैरे जातात?
येस.
काय
सब लोग खाली छोड़ी पटाता है.
पोरी वगैरे जातात शाळेत? इथे बघ,
पोरी बघायला जातो मी शाळेत.
शाळेत पोरी बघायला जातं. तर गाईज तुम्ही बघू शकता शाळेत पोरी बघायला जातात सांगत आहे हा.
विघ्नेश कुठचे बघितले?
काय नाव नाव नाही.
नाव सांग, कुठचे कुठचे बघितले सांग लवकर. इथे बघ आणि सांग कुठचे कुठचे बघितल्यात. हा नाही बघितल्या?
माहिती नाही.
मग तेव्हा तर बोललो 36 आहे तसं.
नाही माहिती नाही. 56 56.
सॉरी 56 आहे असं बोलला.
त्या
हा म्हणजे बघितल्यात, खरंच बघितल्यात ना?
लक्ष नाही नाव.
नाव नाही लक्षात, मग कसं काय?
काय बघ काय
birthday आहे तर बघू शकता birthday ची कशी पार्टी द्यायला लावली आहे ने. तर गाईज आता आम्ही फायनली पोचलो आहे आणि हे बघू शकता इथे विघ्नेश बसला आहे. तर आम्ही गावात गेलो होतो खाऊ आणायला. तर हे बघू शकता आणले आहे एक वाले आईस्क्रीम आणि अजून आणले आहेत लाडू.
लाडू लाडू cake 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 cake
हा केक, केक विघ्नेशचा birthday आहे म्हणून आणला आहे केक.
cake. Happy birthday,
दाखव. हा आता काप काप.
happy birthday to you, happy birthday to you. अरे बोल ना तू.
हा बोलतो happy birthday to happy.
You, happy birthday to you, happy birthday to you. नऊ नऊ केक उरला अजून नऊ. तुम्ही बघू शकता आम्ही आता चाललो आहे घरी. बघू शकता आज ह्याचा मोबाईल माझ्याकडे आहे. तेव्हा कसं खायला लागलं आहे.
तर गाईज तुम्ही बघू शकता तेज आणि सिद्धी बालू पाटील आणि आहे स्वरूपा आणि तर मी आता फायनली चाललो आहे घरी आणि घरी चाललो आहे हे बघा. तर चला आता तुम्हाला थोड्याच वेळात भेटतो, तर घरी जातो. चला मित्रांनो बाय. तर मित्रांनो आता मी आणि विघ्नेश चाललो आहे घरी आमच्या. तर हे बघू शकता त्याला नवीन शूज आणले आहेत, तर ते शूज कामातून घालवायचे काम करत आहे तो. आणि आता आम्ही चाललो आहे घरी. तर चला गाईज आता तुम्हाला थोड्याच वेळात भेटतो. तर चला मित्रांनो बाय.
हा अधिक दा ओ आवाज येते ना बैऱ्या.
हां.
आंब झालं बघ का, फक्त एक फोन कर. आंब झालं झालं
किती वेळा फोन करू?
<laughs>
मिस कॉल देऊ का कॉल देऊ का?
कॉल.
कॉल करू का मिस कॉल करू तुला आंबे आल्यावर?
कॉल.
फोन करू का मिस कॉल करू?
कॉल.
टेलिफोनवर करू का फोनवर करू? आयफोन नाही तर माझ्याकडे सध्या. मग आंबे खायला जायचं का आंबे आणून खायचे?
जायचं आणि
मग काय करायचं आपण?
खायचे.
आणि विकून विकते घ्यायचे का आपण?
चोरायचे चोरायचे.
फाट चोरायचे नाही.
चोरायचे.
नाही.
चोरायचे.
नाही.
चोरायचे.
चोरायचे नाही.
चोरायचे.
आपण काय करायचं बरं?
काय करायचं आम्ही?
आंबे काय कधी कधी आणायचे आपण आंबे?
बस तू जातो मी जा काढून दिलं.
भर रस्त्यात पुशअप मारायचं काम करत आहे विघ्नेश. नवीन प्रकारचे पुशअप मारले त्याने.
बुटांनी नाही का
त्याला नवीन शूज आणले आहेत, त्यामुळे तो तसे पुशअप मारत आहे, वेगवेगळे चाले करत आहे.
ही बघ शूज, शूज ग्रीप बघ, ग्रीप ग्रीप.
हा.
ही बघ ग्रीप.
हा. ए, चल चल विघ्नेश, चल घरी चल. तर गाईज चला आता आपण भेटूया थोडं. चल. ए गाईज बघू शकता पल्ला आहे तो. तर गाईज मी आता फायनली पोचलो आहे घरी. तर चला गाईज बाय. आणि मी आता आलो आहे क्रिकेट खेळण्यासाठी. हे बघू शकता इथे क्रिकेट खेळण्यासाठी आलो आहे आणि आता आम्ही क्रिकेट खेळणार आहे. तर आता आमचं फायनली खेळून वगैरे झालं आहे आणि आता आम्ही ते गोष्टी करत आहेत. तर गोष्टी करून झालं का आता आम्ही लगेच घरी जाऊ. तर गाईज आता मी फायनली घरी आलो आहे. आणि मित्रांनो जर तुम्हाला आता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो बाय.